पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणी चुली फुकून फुकून त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या, त्यांच्या घरी गॅस आहे, मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या योजनेतनं दिला. साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या माता भगिनींना त्या ठिकाणी हंडा घेऊन विहिरीवर जावं लागायचं, नदीवर जावं लागायचं, आज त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचलं ते मोदीजींमुळे. हे साठ कोटी लोक जे सत्तर वर्ष हंडा घेऊन फिरत होते त्यांच्या घरी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पिण्याचं पाणी पोहोचवलं. पंचावन्न कोटी लोक ज्यांना कुठलंही त्या ठिकाणी सुविधा नव्हती, आयुष्यमान भारतच्या माध्यमातून मोदीजींनी त्यांना पाच लाखापर्यंत सगळा इलाज मोफत दिला. आज आम्ही गावोगावी जातात, म्हातारे म्हातारे लोक भेटतात. एका म्हाताऱ्याने मला सांगितलं, साहेब तीन लाख रुपये ऑपरेशन लागत होते, घरचे सगळे बसलो, विचार केला अजून पाच सात वर्ष जगायचं आहे, कशाला ऑपरेशन करायचं, त्यापेक्षा मेलेलं बरं. पण मोदीजींची आयुष्यमान भारत योजना आली, तीन लाखाचं ऑपरेशन मोफत झालं, आता दहा वर्ष मला काही होत नाही. हे त्या म्हाताऱ्याचे वाक्य ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्याचा आशीर्वाद मोदीजींना आहे, मोदीजी का बाल भी कोई बाका नहीं कर सकता. बंधू भगिनींनो, तुम्ही बघा, आज मोदीजींनी शेतकऱ्यांकरता किसान सन्मान योजना आणली, पीक विम्याची योजना आणली, इरिगेशनच्या योजना आणल्या, आमच्या शेतकऱ्यांकरता नॅनो युरिया सारखी योजना आणली, आमच्या शेतकऱ्यांकरता एम एस पी वाढवत त्या ठिकाणी जवळपास दुपटीपर्यंत पोहोचवलं. आणि त्याच वेळी आमच्या शेतमजुरांना देखील संरक्षण देण्याचं काम हे त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं. आता काही लोक या सोलापूरमध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत, माझी तक्रार नाही आहे, पण त्यांना विचारा, ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले, आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे आहे. तीस हजार घरं या ठिकाणी आम्ही तयार करून दिली. आणि मी त्यांना सांगू इच्छितो, त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाहीये. जनतेला माहिती आहे घर कोणामुळे मिळालंय, त्यामुळे ते आपल्यालाच मतदान करणार आहेत. बंधू भगिनींनो, आज आपण बघा, आमच्या बारा बलुतेदारांकरता विश्वकर्मा सारखी योजना मोदीजींनी आणली, आमच्या मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मा सारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून तीस हजार कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासाकरता, त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता, पारंपरिक व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता दिली. त्यांच्या पुढच्या पिढ्या कल्याण झालं पाहिजे हा विश्वास मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवला. आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना मोदीजींनी स्टँडअप सारखी योजना आणली.
आणि सगळ्या बँकांना सांगितलं, प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रांच मधनं जर अनुसूचित जातीच्या तरुणाला त्या ठिकाणी लोन मिळालं नाही तर बँकेचा लायसन्स मी रद्द करून टाकेन. आज अनुसूचित जातीचे हजारो हजारो तरुण हे उद्योजक करण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. माझ्या माता भगिनींकरता ऐंशी लाख बचत गट तयार करून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी दिले. आमच्या तरुणांकरता मुद्रासारखी योजना आणली. दहा लाखाचं लोन बिना तारण बिना गॅरंटरचं. पूर्वी बँकेत गेलं तर विचारायचे घर तारण ठेवता का, विचारायचे तुमचा कोणी नातेवाईक हा सरकारी अधिकारी असेल तर त्याची गॅरंटी आणा तर त्या ठिकाणी लोन मिळेल. मोदीजींनी दहा लाखाचं लोन बिनव्याजी बिन तारण पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना दिलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, तुम्हाला मिळालं, या यांना लाभ मिळाला, यस बिगर गॅरंटर बघा. आणि मला सांगताना आनंद वाटतो, याच्यामध्ये माता भगिनींनो, याच्यामध्ये तीस कोटी महिला आहेत, तीस कोटी महिला. कारण मोदीजी म्हणतात पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि त्यामुळे तीस कोटी महिलांना त्या ठिकाणी लोन दिलं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आता दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच लोन हे कुठलंही तारण नाही, कुठलंही गॅरंटर नाही, अशा प्रकारे आमच्या तरुणाईला दिलं जाणार आहे. आणि बंधू भगिनींनो, हे सगळं करताना ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासून मोदीजींनी मोफत रेशन दिलं आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत एक ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आहे. आता प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोदीजींनी आणली. एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालंय, त्यांच्या घरावर सोलर लावण्यात येणार आहे आणि त्यांना तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत देण्यात येणार आहे, एक पैसा त्यांना लागणार नाही. हे मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे. आज दोन हजार तेरा साली ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, I am F ने एक अहवाल दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत ज्यांची अर्थव्यवस्था कोलमडते आहे, ज्यांची अर्थव्यवस्था संपते आहे, जे दिवाळखोरीकडे चालली आहे. आणि त्या पाच देशात त्यांनी भारताचं नाव दिलं होतं की पुढच्या एक वर्षात भारत कोलमडेल. पण तेव्हा I am F ला माहित नव्हतं की या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाघ देशाचा प्रधानमंत्री होणार आहे. अरे दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी अशी परिस्थिती आणली की दहा वर्षामध्ये जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली. आणि आता आपण जगात पाचव्या क्रमांकावर आलो. पुढची टर्म मोदीजींना दिली की भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे.
मला एक जण भेटला, तो म्हणाला, भाऊ मला आनंद आहे, भारत तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे, पण अर्थव्यवस्था मोठी झाली तर मला काय फायदा? म्हणजे तू चांगला प्रश्न विचारला विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होतात. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगार निर्माण होतो. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे नोकऱ्या मिळतात. अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रस्ते बनतात, पूल बनतात, पोर्ट बनतं, एअरपोर्ट बनतं, घरं बनतात, पिण्याच्या पाण्याच्या योजना होतात, इरिगेशनच्या योजना होतात. अर्थव्यवस्था मोठी होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो. अर्थव्यवस्था मोठी होते, आपला देश संरक्षित राहतो. अर्थव्यवस्था मोठी होते तर देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि मग हा पैसा गरीबाच्या कल्याणाकरता, मध्यमवर्गीयांच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी वापरला जातो. अर्थव्यवस्था मोठी होणं हे केवळ आकडे नाही आहेत, तर जनसामान्यांच्या कल्याणाकरता एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजी या ठिकाणी तयार करतायत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय, तुम्ही बघितलं असेल ज्या प्रकारे या देशामध्ये रस्त्यांचं काम झालं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात, आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही जा तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाचं काम मिळतं. सोलापूरहून पंढरपूरला जा, कधी निघालो कधी पोहोचलो समजत नाही. सोलापूरहून कुठेही तुम्ही जा, आज आपला पालखी मार्ग असेल. हे सगळी कामं का होऊ शकली? कारण दोन हजार तेरा चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे, मोदीजींनी वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च वाढवला. आता मला सांगा, हा पैसा आला कुठून? हा काय झाडाला लागला नाही. मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला, भ्रष्टाचार्यांना जेरबंद केलं आणि जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला. आज तुम्ही सांगा, या सोलापूर जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दुष्काळी भागामध्ये इतके वर्ष पाण्याचं राजकारण झालं, पण पाणी पोचलं नाही. चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एकदा सवाल तर विचारा. हे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत, मोठे आहेत, त्यांना माझा प्रणाम आहे, पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना, चाळीस वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोहोचू शकलं नाही? दुष्काळी भागात पाणी पोहोचण्याकरता मोदीजी आणि महायुती का यावी लागली? हा प्रश्न या ठिकाणी एकदा विचारा. बंधू भगिनींनो, हे जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसतायत, या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोहोचवलं. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी होतोय, पाणी पोहोचलं. आणि रणजित दादा काळजी करू नका, स्वप्न दाखवली असतील त्यांनी, स्वप्न पूर्ण करतो आम्ही. मला आनंद आहे, मला या गोष्टीचा आनंद आहे. आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते ज्यांचा मी सर्वाधिक आदर करतो, आमच्या गणपतरावांनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता, पण तो संघर्ष काँग्रेसच्या काळात पूर्ण होऊ शकला नाही. शहाजी बापू, आपल्या लक्षात असेल, या ठिकाणी हा संघर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्ण झाला. आणि गणपतराव सारखा मोठा माणूस, त्यांनी देखील भाषणामध्ये म्हटलं, इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारनं पूर्ण केला. त्यामुळे बंधू भगिनींनो, आम्ही भाषणांवर पोट भरणारे लोक नाही आहोत, सर्वसामान्यांचं काम करून या ठिकाणी त्यांची मनं जिंकणारे लोक आहोत. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत, दोन उमेदवार आपल्या समोर आहेत, आमच्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी सातत्याने कामांचा पाठपुरावा केला. पाणी असेल, रेल्वे असेल, रस्ते असतील, मोठ्या प्रमाणात जी कामं कुठे अडली होती मी सांगणार नाही, तुम्हाला माहिती आहे. कुठे अडली होती तुम्हाला माहिती आहे, बाजूला कुठे अडली होती, पण त्यांच्या तावडीतनं ती सगळी कामं सोडवली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि आता या ठिकाणी आमचे रामभाऊ सातपुते, रामभाऊ हा लढणार आहे, रडणारा नाही आहे, हा लढणार आहे. आणि रामभाऊचं नेतृत्व हे गरिबीतनं तयार झालंय, हे नेतृत्व संघर्षातनं तयार झालंय. सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालेला राम सातपुते नाही, गरीबाच्या घरी पैदा होऊन जनसामान्यांची सेवा करण्याकरता रामभाऊ मैदानात उतरलाय. आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मी सांगू इच्छितो, अरे तुमच्याकडे पैसा असेल, सत्ता असेल, अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल, रामभाऊने पैसा नाही कमवला, पण रामभाऊने लोकांचं प्रेम कमवलाय, प्रेम. आणि निवडणुकीत पैसा नाही, जनतेचं प्रेम या ठिकाणी कामी येतं. आणि म्हणून मला विश्वास आहे, आज जे नेते सगळे या मंचावर आहे, या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. पण खऱ्या अर्थानं तुमचा आशीर्वाद हवाय, तुमचा आशीर्वाद हवाय. मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? मग तुम्ही मतदानाला जेव्हा जाल, कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की वोट मोदीजींना आणि शॉक तिकडे लागणार आहे. त्यामुळे मोदीजींना मत देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मित्रांनो, devendra fadanvis यांचं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की लिहा. रामकृष्णहरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.